नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये अखेर सावलीसमोर आलं राजकुमारचं लफडं. ते कसं, चला तर बघूया. सावली बाहेर गेलेली असते, तेवढे तिला समोर गाडी दिसते. एक मध्यम वयाची बाई गाडीकडे येते. गाडीतून तिला गुलाबाचं फूल दिलं जातं. ती आता फूल घेते आणि गाडीत बसते. सावली म्हणते, ही राजकुमार सरांची गाडी आहे का? गाडी जायला लागते. आता सावली रिक्षाला आवाज देते आणि सांगते, त्या गाडीचा पाठलाग करा. आता सावलीचं लक्ष जातं, ती बाई राजकुमारबरोबर जवळीक साधत असते. त्याच्या तोंडावरून हात फिरवते. राजकुमार पण तिचा हातात हात घेतो. आता एका निवांत जागी गाडी थांबते. सावली पण तिची रिक्षा थांबवते. खरंच त्या गाडीतून ती बाई आणि राजकुमार उतरतात. राजकुमार एक गिफ्ट काढतो आणि तिला देत म्हणतो, हे स्पेशल तुझ्यासाठी. ती आता गिफ्ट उघडते आणि दोघं खूप जवळ असतात. राजकुमार तिच्या हातामध्ये घड्याळ घालत असतो. हे बघून सावली चांगली शॉक होते. एवढी काही कमी असती. आता दोघंजणं एकमेकाला मिठी मारतात आणि सगळं गाडीमागून सावली बघत असते. मोठ्या मोठ्या बाता मारणारा राजकुमार एवढा नीच असेल हे पहिल्यांदाच सावलीला कळतं. तुम्हाला काय वाटतं, हे सगळं सावलीने अमृताला सांगायला हवं की नाही? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.